दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
श्री हनुमान मंदिर, श्री क्षेत्र वासाळी, तालुका जिल्हा Nashik येथे दिनांक 28 एप्रिल तर रविवार दिनांक 5 मे पर्यंत सद्गुरू निवृत्तीनाथ जन्मसप्ताह शतकोत्तरी सुवर्ण वर्ष निमित्ताने व सद्गुरू निवृत्तीनाथ महाराज समाधी स्थानात ओटीची वारीनिमित्त पंचक्रोशीत वासाळी येथे भागवत कृपेने साधू संतांच्या आशीर्वादाने ह.भ.प. कैलासवासी निवृत्ती महाराज शिंगवेकर मनमाड, आजान वृक्ष ह.भ.प. श्री शिवराम महाराज म्हस्कर पिंपळतकर यांच्या शुभ आशीर्वादाने व ह.भ.प. कैलासवासी बारकू महाराज मुळेगावकर यांच्या प्रेरणेने, ह.भ.प. कैलासवासी रंगलाल महाराज वागदर्डीकर यांच्या आशीर्वादाने व ह.भ.प. श्री रामदास स्वामी चिंचोडीकर व ह.भ.प. श्री आबा महाराज गाडे आक्रोळेकर यांच्या मार्गदर्शनाने व समस्त वासाळी ग्रामस्थांच्या व परिसरातील भाविकांच्या उपस्थितीत अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण आयोजित करण्यात आले होते. या सुवर्ण संधीचा भाविकांनी लाभ घेतला. विनापूजनाचा कार्यक्रम दिनांक 28 एप्रिल रोजी सकाळी अजान वृक्ष ह.भ.प. श्री शिवराम महाराज म्हस्कर पिंपळतकर यांच्या शुभ हस्ते तसेच कलश पूजन दिनांक 28 एप्रिल रोजी सकाळी ह.भ.प. अण्णासाहेब महाराज आहेर, Nashik जिल्हाध्यक्ष, अखिल भारतीय वारकरी मंडळ यांच्या शुभ हस्ते व्यासपीठ चालक ह.भ.प. स्वामी महाराज चिंचोडीकर व ह.भ.प. आबा महाराज गाडे यांच्या हस्ते करण्यात आले. दिनांक 5 एप्रिल रोजी अखंड हरिनाम सप्ताहाची रूपरेषा, ज्ञानेश्वर पारायण, त्यानंतर प्रवचन, हरिपाठ, कीर्तन अशा प्रकारे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कीर्तनकार यांनी आपले मनोगत व्यक्त केलंय.
सप्ताह आहे, अतिशय चांगल्या प्रकारचा सप्ताह आहे. 14 वर्षी याला झालेली आहे. फक्त ग्रामस्थांनी याच्या पुढे भविष्य काळामध्ये सगळ्यांनी एक दिलानं एकजुटीनं या संप्रदायाला आणखीन मोठं करण्याचा प्रयत्न करा. बाकी काय याच्यातलं बाकी ज्याचं जेवढं ग्रामस्थांचं करावं तेवढं धन्यवाद त्यांना द्यावे, तेवढं कौतुक थोडंच आहे. अतिशय चांगल्या प्रकारचा उत्साहातला सप्ताह यांचा. याच्यानंतर आता आहेर महाराज देतील आपल्या शुभेच्छा.
सकाळी ग्रंथराज ज्ञानेश्वरी मिरवणूक दिंडी सोहळा, काल्याचे कीर्तन, ह.भ.प. गुलाब महाराज खालकर आर्वी पुणे यांच्या कीर्तनाचे मार्गदर्शन झाले.
सकाळी ग्रंथराज ज्ञानेश्वरी मिरवणूक दिंडी सोहळा संपन्न झाला. तसेच काल्याचे कीर्तन संपन्न झाले व भाविक भक्त बालगोपाळ महिलांनी सगळ्यांनी याचा लाभ घेतलाय. तसेच आयोजक ग्रामस्थांच्या वतीने मान्यवरांचा सत्कार सोहळा संपन्न झाला. त्यानंतर महाप्रसादाचा आलेल्या भाविक भक्तांनी बालगोपाळांनी पंचक्रोशीतील सर्वांनी लाभ घेतला. सर्व धर्म समभाव, व्यसनमुक्ती, अंधश्रद्धा निर्मूलन, हागणदारी मुक्त व महिला बाल संस्कार या विषयावर कीर्तन संपन्न झाले. तसेच यावेळी सामाजिक कार्यकर्ता शांताराम चव्हाण यांनी अखंड हरिनाम सप्ताहाबाबत अधिक माहिती दिली आहे.
आणि सालाबादप्रमाणे आमच्या वासाळी गावात या गावकऱ्यांच्या आणि माऊल्यांच्या आणि संतांच्या जीवावर हा अखंड हरिनाम सप्ताह चालू असतो. खरोखर जर बघितलं गेलं, हा महाराष्ट्र अत्यंत पावन आणि पुण्य. इतकंच नव्हे, त्र्यंबक राजा इथं जवळ आहे, निवृत्तीनाथ दादा पण जवळ आहे आणि प्रभू रामचंद्र पण इथंच आहे. गंगा गोदावरी या ठिकाणी वाहती आणि असे संत या ठिकाणी लाभतात. हा खरोखर आमच्या गावाच्या बाबतीमध्ये गर्वाची बाब आहे. परंतु मला या ठिकाणी असं सांगावंसं वाटतं, काही मंडळीला वाटतं सप्ते करून काय करणार? अरे, ह्या देशाची बिघडलेली अवस्था ही केवळ आणि केवळ संतांच्याचमुळे सुधरू शकते. त्याला तुम्ही आम्ही कोणीही काही करू शकत नाही. या ठिकाणी सातपूर police स्टेशननी सुद्धा आम्हाला खूप खूप प्रमाणे या ठिकाणी येऊन व्हिजिट दिली. मी त्या सर्वच अधिकाऱ्यांचं स्टाफचं मी मनापासून आभार मानतो. इतकंच नाही, मग आमची साऊंड सिस्टीम असत या ठिकाणी आमचा अखंड हा हरिनाम सप्ताह शिवराम महाराज मस्कर पिंपळतकर, निवृत्तीनाथ महाराज शिंगवेकर मनमाड, रामदास स्वामी चिंचोडीकर, रंगलाल महाराज वागदर्डीकर आणि आबा महाराज अकराळेकर आणि बारकू महाराज स्वर्गीयवासी त्यांच्या रूपाने या ठिकाणी सुरू झालेला आहे.
बारकू महाराज, बारकू महाराज मुळेगाव
मला खरोखर वाटतं का जरी आम्हाला सोडून ते गेले असतील बाकीचे, ते निश्चित वैकुंठामध्ये ते त्या परमेश्वराच्या जवळ गेलेले आहे.
आमच्या हृदयात आहे.
आणि हा अखंड हरिनाम सप्ताह करताना मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं का तरुण पुढे येत आलेच पाहिजे, परंतु आमचे वयोवृद्ध म्हातारे माणसं, मग भैरव दादा असेल, भास्कर नाना असेल, आमचे शिवराम दादा असतील, मुकुंद बाबा असेल, देवराम भावले असतील, तिकडं आमचे सरपंच दत्तू बरबडे असतील, अशा सगळ्या लोकांनी आणि माधव डाळे असतील, अशा सगळ्या लोकांनी या एकत्रित येऊन हा अखंड हरिनाम सप्ताह चालू केलेला आहे.
माधव
आणि आमचा एक विशेष महत्त्वाचं आहे, पै आणि पैचा हिशोब हा आम्ही दिला जातो. कुठल्याही प्रकारची आम्ही गडबड ठेवत नाही आणि ठेवायची नाही, कारण आम्हाला एवढंच कळतं, संगतीला सोबतीला काही येत नाही, फक्त देवाचं नामस्मरण आणि चांगलं जे कर्म केलं ते येतं. पुन्हा एकदा या ठिकाणी मीडियाला येऊन आमची जी शोभा वाढवली, मी मीडियाला सुद्धा धन्यवाद देतो आणि साधू संतांना सुद्धा मनापासून धन्यवाद देतो.
आभार मानतो.
हा जो सप्ताह आहे सालाबाद प्रमाणे चालत आलेला, 15 वर्षापूर्वी आमचे गुरुवरी हरिभक्तपरायण निवृत्तीनाथ महाराज नाना शिंगवेकर यांनी या ठिकाणी सप्त्याचं जे रोपटं आहे, जे इच्छा व्यक्त केली वासळीकरांनी, त्यामध्ये आपले देवराम भावले, शिवरामदादा, आपले शांताराम बापू सरपंच आणि असे अनेक वासाळीकर, संपूर्ण गावकरी आणि आम्ही त्यावेळेस आम्ही या ठिकाणी सप्ताह केला.
इच्छा व्यक्त केली. शांताराम बापू, संपूर्ण गावकरी.
तर आजपर्यंत एक तपपूर्ती सोहळा इतका जोरदार कार्यक्रम झाला. समभाव समयुक्ती आणि शाळेतले शिक्षक सुद्धा आम्हाला मदत करतात.
14 वर्षापासून चालत आलेला
जय रे माऊली.
मला मी संगमेश्वर महादेव मंदिरावर पुजारी असून बापू शांताराम बापूंनी तिथं येऊन पत्रिका पोच केली आणि विनंती केली, महाराज आमच्या सांगताच्या कालाच्या कीर्तनाला तुम्ही यावं म्हणून. आज बऱ्याच वर्षांनी मी पाहिलेलं नसताना वासाळी गावात आज येऊ शांताराम बापूंमुळे आलेला आहे आणि हिंदू धर्माचा पताका आमचे गुरुवर्य महाराजांसारखे जो आपण लयात जाणारा हिंदू धर्म कसा टिकून राहील. सप्ताह फक्त नुसता पैशाकरता आणि किंवा जे काही राजकारण चालतं.
त्या पदस्पर्शानं पुनीत झालेली, प्रभू रामाच्या तपानं पुनीत झालेली भूमी, हा गंगेचा तट आहे. Nashik ही तशी क्षेत्र आणि तीर्थभूमी आहे. त्र्यंबकेश्वरच्या पायथ्याला, उषा पायथ्याला असणारं हे गाव वासाळी गाव. खरोखर वास म्हणजे जवळ, वासाळी म्हणजे आ करणं, परमार्थाकरता, ग्रहण करण्याकरता, ज्ञानाकरता वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून गेली 14 वर्षे या ठिकाणी संपूर्ण गावाच्या वतीनं, त्यामध्ये विशेषतः हरिभक्तपरायण शांताराम बापू चव्हाण असतील, शिवरामदादा असतील, देवराम भाऊ असतील, अनेक अशी मंडळी सर्वांच्या वतीनं संपूर्ण ग्रामस्थ या ठिकाणी उपासकाकरता, ज्ञानवंताकरता, अभ्यासकाकरता हा जो सप्ताह करतात, यातून पुढची पिढी घडते, अंधश्रद्धा दूर होते, ज्ञानाची प्राप्ती होते, पुण्य वाढतं आणि पापाचं.
अखंड हरिनाम सप्ताहामध्ये आलेल्या प्रवचनकारांनी व कीर्तनकारांनी भाविक भक्तांना योग्य मार्गदर्शन केले. यानंतर अखंड हरिनाम सप्ताहाचे काल्याच्या कीर्तनाने सांगता करण्यात आली. या सप्ताहाला पंचक्रोशीतील समस्त भजनी मंडळ, समस्त ग्रामस्थ वासाळी, बालगोपाळ महिला मंडळ, संत महंत कीर्तनकार प्रवचनकार, किसान युवक भजनी मंडळ, स्वाध्याय परिवार, जय बाबाजी भक्त परिवार व तरुण मित्र मंडळ, समस्त ग्रामस्थ वासाळीकर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी संपूर्ण भक्तिमय वातावरणामध्ये हा सप्ताह संपन्न झालाय. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर.